नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन घटक पहिला समरूपता सिमिलॅरिटी या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच एक पॉईंट एक आपण सोडणार आहोत. त्यातला प्रश्न पहिला आहे, एका त्रिकोणाचा पाया नऊ आणि उंची पाच आहे, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया दहा आणि उंची सहा आहे, तर त्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर किती? Base of a triangle is nine and height is five. Base of another triangle is ten and height is six. Find ratio of areas of these triangles. आपण क्षेत्रफळांचं दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांचा पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा इतकं असतं हे पाहिलेलं आहे. दोन त्रि पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ भागिले दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर पहिल्या त्रिकोणाचा पाया गुणिले पहिल्या त्रिकोणाची उंची भागिले दुसऱ्या त्रिकोणाचा पाया गुणिले दुसऱ्या त्रिकोणाची उंची. त्यामुळे नऊ गुणिले पाच भागिले दहा गुणिले सहा या गुणोत्तराला संक्षिप्त दिला असता त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर मिळणार. या ठिकाणी आपल्याला पहिल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ ए वन आणि दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ ए टू चौरस एकक मानू असं म्हणावं लागेल. या ठिकाणी बी वन हा पहिल्या त्रिकोणाचा पाया, एच वन पहिल्या त्रिकोणाची उंची, त्यानंतर बी टू एच वन पहिल्या त्रिकोणाची उंची, बी वन पहिल्या त्रिकोणाचा पाया, बी टू दुसऱ्या त्रिकोणाचा पाया आणि एच टू दुसऱ्या त्रिकोणाची उंची. म्हणून दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर या ठिकाणी आपण बी वन हा पहिल्या त्रिकोणाचा पाया, एच वन पहिल्या त्रिकोणाची उंची, बी टू प दुसऱ्या त्रिकोणाचा पाया, एच टू दुसऱ्या त्रिकोणाची उंची. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या पाया आणि संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा इतके असते. म्हणजे त्या ठिकाणी the ratio of the areas of two triangles is equal to the ratio of the products of their bases and corresponding heights. म्हणजे ए वन भागिले ए टू बरोबर बी वन गुणिले एच वन भागिले बी टू गुणिले एच टू. त्यामुळं पहिल्या त्रिकोणाचा पाया नऊ आहे आणि त्याची उंची पाच आहे, नऊ गुणिले पाच. दुसऱ्या त्रिकोणाचा पाया दहा आणि उंची सहा आहे, त्यामुळं पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, वर तीन आले अंशस्थानी, खाली बे दोन्ही चार. त्यामुळं ए वन भागिले ए टू त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे तीना चार आलेलं आहे. ओके, ए वनास ए टू बरोबर तीना चार अशा पद्धतीनं. दुसरा प्रश्न आहे, दिलेल्या आकृतीमध्ये बी सी लंब ए बी, बी सीला लंब ए बी आहे आणि ए डी हा सुद्धा ए बीला लंब आहे. बी सी चार आहे आणि ए डी आठ दिलेले आहे. तर एरिया त्रिकोण ए बी सी भागिले एरिया त्रिकोण ए डी बी आवश्यक आहे, काढा म्हटलेला आहे. या ठिकाणी पाया हा समान आहे. ओके, समान पायांच्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर समान पायांच्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या उंचीच्या प्रमाणात असते. या ठिकाणी त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण B A D, A B हा पाया समान आहे आणि याशिवाय ए बीला बी सी ए बीला लंब आहे, ए डी ए बीला लंब आहे, म्हणजे पाया दोघांचा समान आहे, म्हणून या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर पाया संगत उंचीच्या प्रमाणात असते. म्हणून एरिया त्रिकोण विचारलेला आहे आपल्याला. एरिया त्रिकोण ए बी सी भागिले एरिया त्रिकोण ए डी बी उंची बी सी भागिले ए डी उंचीच्या प्रमाणात बी सी भागिले ए डी. ओके, या ठिकाणी बी सी दिलेले आहे चार आणि ए डी आठ दिलेले आहे, त्यामुळे चार एके चार दोन्ही आठ, त्यामुळे एरिया त्रिकोण ए बी सी भागिले एरिया त्रिकोण ए डी बी या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर एका दोन आहे. Triangle A B C and triangle A D B have a same base A B. Area of triangles with equal bases are proportional to their corresponding heights. Therefore, area of triangle A B C upon area of triangle A D B is equal to B C upon A D. Value of B C four, value of A D eight, four upon eight, dividing numerator and denominator by two, we get one upon two. Area of triangle A B C upon area of triangle A D B is equal to one half.
पुढचा प्रश्न आहे, आकृतीमध्ये पी एस लंब रेख Q R R Q R क्यूला P S लंब आहे किंवा पी एस आर क्यूला लंब आहे. क्यू टी ही पी आरला लंब आहे. आर क्यू या ठिकाणी सहा दिलेला आहे. पी एस उंची या ठिकाणी सहा दिलेला आहे. पी आर या ठिकाणी हा पाया त्रिकोण पी क्यू आरचा पाया दिलेला आहे. या ठिकाणी पी आर बरोबर बारा आणि क्यू टी काढायचं आहे. हाच त्रिकोण पी क्यू आर या त्रिकोणाचं दोन पद्धतीनं क्षेत्रफळ काढायचं. आता दोन पद्धतीनं काढण्यासाठी एरिया त्रिकोण पी क्यू आर पाया पहिल्यांदा क्यू आर गुणिले उंची पी एस हे क्षेत्रफळ आपल्याला मिळणार आहे. त्रिकोणाचं क्षेत्रफळ म्हणजेच एक छेद दोन पाया गुणिले उंची. या त्रिकोणाचं क्षेत्रफळ एक छेद दोन क्यू आर पाया, या क्यू आर पायावरती उंची पी एस आहे सहा गुणिले सहा, बे त्रिक सहा, त्यामुळे साही त्रिक अठरा. या ठिकाणी अठरा चौरस एकक त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ. आता याच त्रिकोणाचं क्षेत्रफळ एरिया त्रिकोण पी क्यू आर क्षेत्रफळ तेच असणार आहे, फक्त वेगळ्या पद्धतीनं. आयताकृती शेत असेल, पहिल्यांदा लांबी मोजली, नंतर रुंदी मोजली आणि लांबी गुणिले रुंदीचा गुणाकार केला. पण पहिल्यांदा रुंदी मोजली, नंतर लांबी मोजली, क्षेत्रफळामध्ये बदल होत नाही. त्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा क्षेत्रफळ काढण्यासाठी त्रिकोण पी क्यू आरचं क्षेत्रफळ काढण्यासाठी पाया क्यू आर घ्यायचा आणि उंची क्यू टी घ्यायची. एरिया त्रिकोण पी क्यू आरवर एक छेद दोन पाया पी आर गुणिले उंची क्यू टी. पी आर बारा आहे, दोन या ठिकाणी बाराला भागल्यानंतर सहा मिळालं. सहा गुणिले क्यू टी, क्यू टीला गुणिले सहा आहे ते अठराला भागिले, अठरा भागिले सहा बरोबर क्यू टी बरोबर तीन. अशा पद्धतीनं क्यू टी बरोबर तीन आपल्याला उत्तर मिळू शकतं. या ठिकाणी area of triangle one half into base into height. Area of triangle P Q R is equal to one half base Q R height P S, putting value Q R six into P S six, dividing six by two we get three, three into six eighteen unit square area of triangle P Q R. Similarly, area of triangle P Q R not change, but formula is one, one half into base P R height Q T, putting value area of triangle P Q R eighteen is equal to one half into P R, value P R twelve can be calculated Q T, okay, into Q T keep as it is, dividing twelve by two we get six. Q T is equal to eighteen upon six, dividing eighteen by six we get three, Q T is equal to three.
चौथ्या प्रश्नामध्ये आकृतीमध्ये ए पी लंब बी सी, ए पी हा बी सीला लंब आहे, ई डी समांतर B C, area of triangle A B C आणि area of triangle B C D यांचं क्षेत्रफळांचं गुणोत्तर काढायचं आहे. त्रिकोण ए बी सी आणि बी सी डी पाया बी सी आहे आणि दोन समांतर बाजूमधलं लंबांतर बदलत नसल्यामुळे ए पी ही त्रिकोण डी सी बीची उंची आहे, त्रिकोण ए बी सीची सुद्धा तीच उंची आहे. बी सी दोघाचा पाया तोच आहे, म्हणजे या दोन्ही त्रिकोणांचा पाया एकच आणि उंची समान आहे, त्यामुळे त्यांची क्षेत्रफळे समान असतात. साहजिकच त्यांचं गुणोत्तर एकच असणार आहे. समान म्हणल्यानंतर त्या संख्येनं त्या संख्येला भागले की भागाकार एक येतो, अशा पद्धतीनं. ओके, म्हणजे या ठिकाणी त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण बी सी डी यांचा पाया रेख बी सी समान आहे आणि उंची ए पी ही देखील समान आहे, कारण दोन समांतर रेषामधील लंबांतर स्थिर असतं. म्हणून या ठिकाणी त्रिकोण ए बी सीचा पाया बी सी, त्रिकोण बी सी डीचा पाया बी सी आणि ए पी ही उंची दोघांसाठी तीच आहे, कारण दोन समांतर रेषामधील लंबांतर इथं आणि इथं स्थिरच असतं. आणि म्हणून या ठिकाणी त्रिकोण ए बी सी व त्रिकोण बी सी डी यांची क्षेत्रफळे समान आहेत. का? पाया आणि उंची समानच आहे, म्हणून म्हणून एरिया त्रिकोण ए बी सी भागिले एरिया त्रिकोण ए बी सी बरोबर एक भागिले एक. क्षेत्रफळ तेच आहे. समजा चार क्षेत्रफळ आलं वरच्या त्रिकोण ए बी सीचं, खाली पण बी सी डीचं चार भागिले चार एकच. त्यामुळे एरिया त्रिकोण ए बी सी एरिया त्रिकोण ए बी सीच एरिया त्रिकोण बी सी डी बरोबर एकास एक. ओके, अशा पद्धतीनं triangle A B C triangle A B C and triangle B C D have a same base B C. The vertices of triangle A B C and triangle B C D lie on the parallel lines A D and B C. Hence, the distance between the two parallel lines is the height of the triangles. Distance between parallel lines is constant. Okay. Length of A P here and length of here A P or height, this height and this height here same. Therefore, triangle A B C and triangle B C D have equal heights and areas of two triangles of equal bases and heights are equal. Therefore, area of triangle A B C is equal to area of triangle B C D. Therefore, area of triangle A B D upon area of triangle B C D is equal to one upon one. Area of triangle A B C to area of triangle B C D is equal to one to one. Okay, this is proportion. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांना अतिशय सोप्या भाषेतील व्हिडिओ आहे, हा अधिक समजेल आणि हे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने हे प्रमेय अतिशय महत्त्वाचे आहेत, हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये प्रोत्साहन देण्यासाठी कमेंट्स द्या. धन्यवाद.